Gopal Krishna Ram Krishna Radhe Krishna Krishna Hare Hari Hari Hari. Krishna Gopal Krishna Radhe Krishna Radhe Krishna Gopal Krishna Radhe Krishna Gopal Krishna Radhe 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 Radhe. Shri Anant
आज शाळेमध्ये वारीचा अनुभव घेतलाय का, काय कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, प्रसन्न आणि एकदम positivity येते.
Krishna Hare Krishna Krishna Krishna.
काय काय केलं आज शाळेत?
Loudly.
आम्ही रिंगण बनवलं, आम्ही ज्ञानोबा तुकाराम केला, आम्ही डान्स केला, आम्ही prayers बोलल्या, आम्ही प्रेयर्स पण बोललो.
Ladies sir, please stop the music. Ladies sir, please stop it.
कि- किती वर्षापासून करतायत, कसा अनुभव आहे,
Shri students, come first.
हे मी फिफ्थ पासून घेते, फिफ्थ, सिक्स, सेव्हन्थ. आता हे मी एटला आहे, मग आता चार वर्ष झाले.
कसं वाटतंय शाळेमध्ये आ, माऊलीचा?
Hare.
छान वाटतंय खूप, Positivity आहे.
Join your hands. Shri Ananta Madhusudan.
तर वारीचं संपूर्ण वातावरण बघायला मिळत आहे, काय सांगाल?
मित्रांनो, आपल्याला असं वाटत असेल आपण पंढरपूरला आहोत, पण आज आपण NASHIKमध्ये प्रवासी टाउन अकॅडमी मध्ये आपलं दैवत जे आहे आज अ, रामकृष्ण हरी आणि महत्वाचं म्हणजे विठ्ठलाची वारीचा एक्सपिरियन्स आपल्या मुलांमध्ये देतोय, आपलं कल्चर आपल्या मुलांमध्ये देतोय आणि अप्रतिम सुंदर असा माहोल झालेला आहे आणि प्रत्येक चाइल्डनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आम्ही असं वाटतं का आपल्याला विट- अ, प- पंढरपूरला जाता नाही आलं, पण आज इथंच पंढरपूर आपल्याकडे जमलेलं आहे आणि आपण बघताय प्रत्येक मुलाचा उत्साह किती आहे. मला असं वाटतं का हे परंपरा चालू ठेवली पाहिजे, मुलांना आपलं कल्चर कळालं पाहिजे.
एकीकडे मराठीच्या मुद्द्यावरनं आरोप प्रत्यारोप होत आहे, राजकारण रंगते आणि दुसऱ्याकडे आपली संस्कृती जपली जाते विद्यार्थी.
मला असं वाटतंय का स्कूलमध्ये आहे, राजकारणाचा स्कूलशी काही संबंध नाही. प्रत्येक चाइल्डच्या चेहऱ्यावरती आपण बघाल का एक पार्टिसिपेशन जी आहे, कुठला तो चाइल्ड हिंदी आहे, मराठी आहे, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, काही फरक पडत नाही. जेव्हा मुलं स्कूलमध्ये एकत्र येतात तर प्रत्येक कार्यक्रम तेवढ्याच उत्साहाने साजरा केला जातो.